नमस्कार, आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत, जी की आपल्याला कोणत्याही स्नॅक्ससोबत खाता येईल, जसं की इडलीसोबत खाता येईल, तुम्ही कुठलाही एखादा तळणीचा पदार्थ केला असेल, भजे वगैरे त्याच्यासोबत खाता येईल किंवा आपल्याला भातासोबतही खाता येईल. चला तर पाहून घ्या, एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर आपण पाहून घेऊया टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते. या ठिकाणी बघा, मी 3 टोमॅटो घेतलेत, एक कांदा घेतलेला आहे, 5 ते 6 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत आणि 2 ज्या आहेत आपल्या लाल मिरची घेतलेल्या आहेत वाळलेल्या. आपल्याला काय करायचं आहे, अगोदर टोमॅटोचे जे आहेत तुकडे करून टाकायचे आहे त्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. टोमॅटो कापून झालेले आहेत, आता आपण कांदा टाकूयात कापून. मिरची पण टाकून घेतलेली आहेत, लसण पाकळ्या पण टाकल्या, मिरची पण टाकून घेतलेली आहे. साखर पण घालत आहे बघा अर्धा चमचा, सोबत मीठ 1 चमचा. तुम्हाला साखर नको असेल तुम्ही या ठिकाणी गूळ टाकू शकता. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा कढईमध्ये तेल ठेवलं, त्यामध्ये कढीपत्ता घालत आहे, फोडणी मोहरी घालून घेऊयात. हे बघा, हे उडीद डाळ आहे ती पण घालत आहे फोडणीमध्ये. हे जिरे घालत आहे, ही बडीशेप आहे, हे अख्खे धने आहेत 1 चमचा असतील. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, याने फक्त कलर येईल, तिखट नाही होणार आपली. हा चाट मसाला आहे. मस्त सगळे मसाले तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. ही चटणी टाकून घेऊया आपण, जी वाटून घेतली आहे. हलवून घेऊया चांगलं, मस्त हलवून घ्यायचं आहे. ही चटणी जी आहे 2 प्रकारे केली जाते बघा. तुम्हाला जर अशा प्रकारे नसेल करायचे तर तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर टोमॅटो आणि कांदा शिजवून घ्यावा लागेल आणि मग तो मिक्सरमध्ये बारीक करून मग त्याला तुम्हाला आहे ना तेलाची फोडणी द्यावी लागेल. अशा प्रकारे तुम्ही त्याला तडका देऊन करू शकता वेगळ्या पद्धतीने. आता त्याला झाकण ठेवून आपण 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. ही चटणी कमीत कमी 8 दिवस टिकते, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता 8 दिवस स्टोअर करून. हे बघा, झाकण काढलेलं आहे आणि 5 मिनिटं मी त्याला शिजवून घेतलेली आहे चांगली. पण चटणी आपण बनवत असताना पाण्याचा एक थेंबभरही आपण वापर केलेला नाही, तुम्ही पाणी टाकू नका. आणि हे 8 दिवस तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि भातासोबतही खाऊ शकता आणि कुठल्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकता. खूप छान होते चवीलाही, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. ही आता बघा आपली चटणी आहे जी टोमॅटोची चटणी तयार आहे. हे बघा, कोणत्याही स्नॅक्ससोबत खाण्यासाठी आपली ही टोमॅटो चटणी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते आणि खूपच चविष्ट आणि खूपच खमंग. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.